नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज मी तुम्हाला एक जो नरसप्पा सुतार म्हणून व्यक्ती होता त्याची म्हैस व्यायली होती आणि प्रत्येक वेळेस ती जेव्हा म्हैस व्यायली होती तेव्हा तिचे प्रत्येक वेळेस जे रेडकू व्हायचे ते मृत व्हायचे. मग ह्या वेळेस असे काय झाले की तिचं जे रेडकू होते ते जिवंत झाले आणि त्या नरसप्पा वाण्याला किती आनंद झाला याविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मग एकदा काय झाले, नरसप्पा जो सुतार होता त्याच्याकडे एक म्हैस होती आणि ती जेव्हा व्यायली होती म्हणजेच डिलिव्हरी होण्याचा जेव्हा टाईम होता तिचा, ती जेव्हा डिलिव्हरी तिची झाली तेव्हा ते जे रेडकू झाले ते मृत झाले. मग ते जेव्हा व्याय व्यायत होती तेव्हा स्वामी महाराज त्या नरसप्पा सुताराच्या घराकडून जात होते. मग त्या नरसप्पा सुताराने स्वामींना विनंती केली की स्वामी महाराज, प्रत्येक वेळेस माझी जी म्हैस आहे ती जेव्हा व्यायते तेव्हा मृत रेडकू हे जन्माला येते, पण मला ह्यावेळेस खात्री होती की तुम्ही समोर असताना माझे हे रेडकू आहे ते जिवंत राहील, पण हे असे काहीच झाले नाही. मग हे ऐकून त्या स्वामी महाराजांना खूप वाईट वाटले. मग स्वामी महाराज त्या रेडकूजवळ गेले, डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला, त्या रेडकाशी स्वामी महाराज बोलले आणि आश्चर्य काय तर ते रेडकू ताडकन उठून उभे राहिले आणि आपल्या आईजवळ म्हणजेच त्या म्हशीजवळ जाऊन दूध पिऊ लागले. मग हे जेव्हा म्हशीने बघितले तेव्हा म्हशीला गहिवरून आले आणि ती स्वामींजवळ गेली, स्वामींच्या पाया पडू लागली. तर तिने पाया कसा पडला असेल, पुढचे दोन पाय टेकवले आणि स्वामी महाराजांना नमन केलं व मनोमन स्वामींची माफी मागितली, प्रार्थना केली आणि आभारसुद्धा मानले. मग जी ही गोष्ट आहे ती शहरभर पसरली की प्रत्येक वेळीस मृत रेडकू जन्माला येणाऱ्या म्हशीचं स्वामींनी ह्यावेळी ते रेडकू वाचवले, त्याला जीवदान दिले. मग अशी जी बातमी आहे ती शहरभर पसरली तेव्हा जे लोक होते त्यांची गर्दी झाली हे बघण्यासाठी की हे खरंच आहे का, आणि स्वामींनी आशीर्वादसुद्धा दिला. मग बघा, स्वामी महाराज त्या रेडकाला सुद्धा स्वामींनी जीवदान दिले व म्हशीचेही कल्याण केले. तिचेही काही मागच्या जन्माचे पुण्य असेल.
म्हणून स्वामी महाराजांचं दर्शन झालं आणि तिच्या तिच्या मनाची इच्छा पूर्ण झाली. म्हणून आपण जे आपल्या देवाचं, इष्ट देवतेचं नामस्मरण आहे ते कधीही सोडू नये आणि सतत आपल्या मनात आपल्या देवाचं नाव नामजप असले पाहिजे. म्हणून आपल्याला ती प्रचिती नक्कीच येईल की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. धन्यवाद.